Hi friends, welcome back to my channel. तर हा व्लॉग म्हणजे खूप स्पेशल आहे, कारण की मी माहेरी जात आहे. तर ही नाशिकचं बस स्टॉप आहे, म्हणजे इथं बस येते, बस स्टॉप नाही पण इथं बस येते, एक पेट्रोल पंप आहे इथं. तर इथं माझी बस येते आणि इथून मग मी म्हणजे नवसारी जाणार आहे गुजरातला. तर गु म्हणजे गुजरातमध्ये नवसारी कोणाकोणाला माहिती आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं बघा दक्ष खूप रडत होता, त्याला आजीजवळ जायचं, पप्पांसाठी नाही तो आजीसाठी रडत होता आणि मी फायनली बसमध्ये बसले होते.
यांना ट्रेनिंग देत आहे, ट्रेनिंग.
फायनली मी घरी पोचली, म्हणजेच माहेरी आली आणि मम्मीने मागवलेलं होतं खमण. आणि गुजरातमध्ये खमण, ढोकळा, फाफडा खूप फेमस आहे. तर माझे भाऊसुद्धा सॅटर्डे संडेला त्यांना जेव्हा सुट्टी असते तेव्हा नाश्त्यामध्ये ते खमणच खातात जास्त करून. तर हे प्लेन खमण पण येतं आणि वघारलेलं खमण पण येतं. तर इथं मस्त हे प्लेन मागवलेलं होतं आणि इथं वरून आम्ही जिरं मोहरीचा छान तडका दिला, कोथिंबीर टाकली वरून मस्त गार्लिशसाठी. आणि मला ढोकळे आवडतं, मला खमण आवडत नाही म्हणून माझ्यासाठी ढोकळे मागवलेले होते. आणि याच्यात पण मस्त तडका दिला वरून आणि वरून अशी बारीक शेव टाकता. जे लोक गुजरात म्हणजे गुजरातमध्ये राहत असतील त्यांना माहितीच असेल की इथं खमण खूप फेमस आहे. आणि आपले जे महाराष्ट्राचे लोक आहेत ते इथं येऊन जास्त करून खमणच खाता. इथली म्हणजे एक फेमस ही डिश आहे खमण, ढोकळा, फाफडा आणि जिलेबी. आणि त्याच्यासोबत हे जे चटण्या असतात त्या देतात. त्याच्यानंतर मग आम्ही दक्षला गार्डनमध्ये घेऊन गेलो आणि मम्मीला साडी घ्यायची होती. मग मी तिला म्हटले होते की मी तुला माझ्याकडून एक साडी घेऊन देते, पण ती काय ऐकत नव्हते. मग मी तिला म्हटलं की चल तू साडी घे म्हणून असं तिला मी घेऊन गेली. मग तिला तर माझ्यासाठी ही साडी घेऊन दिली. जी ग्रीन कलरची साडी होती ती घेतली होती मम्मीने. आणि तुम्ही इथं बघू शकता की म्हणजे माझ्या मम्मीचं घर आहे ना, त्याच्याखाली हे लहान मुलं आहेत, ते म्हणजे त्यांची मम्मी इथं काम करते. तर आपण आपल्या मुलांची एवढी काळजी घेतो आणि त्या थंडीमध्ये तुम्ही बघू शकता की त्या मुलाला त्यांनी कसं झोका बांधून इथं झोपवलेलं आहे आणि ती मुलगी कसा झोका देत आहे. तर म्हणजे बघा ना, आपल्याला आपल्या मुलांना एवढं व्यवस्थित असतं तरी पण ते आजारी वगैरे पडतात आणि इथं त्यांची आई काम करत आहे, तुम्ही बघू शकता.
आई वडील असे कड्या काम करत आहे आणि मुलं इतके छान खेळत होते. आपण आपल्या मुलांना पर्सनली एवढी फॅसिलिटी देतो, त्यांच्याकडे एवढं लक्ष देतो, पण बघा ना, हे काहीच लक्ष देत नाही. ते मुलं त्यांचे त्यांचेच खेळत आहे आणि ती मुलगी मोठी बहीण आहे, ती झोका देत आहे. म्हणून कसं आहे, आपलं आयुष्य आणि ह्या लोकांच्या आयुष्यामध्ये खूप फरक आहे. बघा ती कशा भावांना सांभाळत होती आणि बघा ना ते कसं गोंटीवर झोपलेले आहेत. आपल्या मुलांसाठी व्यवस्थित गादी असते, ते मच्छरदाणी असते, पण माहिती आहे का, गरिबी माणसाला खूप काही जगायचं शिकवून देते. तर बिचारे कसे खेळत खेळत आहेत आणि त्यांचे आईवडील काम करत आहेत. तर याच्यावरूनच आपण असं शिकायला पाहिजे की आपल्या मुलांना आपण किती फॅसिलिटी देत आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.